निवडणुकीच्या तोंडावर शिक्षण खात्याने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी कधी होणार याबाबत हजारो शिक्षक वाट पाहत असताना आता या निर्णयासाठी शिक्षण खात्याने प्रस्तावच पाठवला नसल्याची माहिती समोर आली आहे आणि त्यामुळे शिक्षकांना दिलासा मिळालेला नसून शिक्षकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. अर्धा लाख शिक्षक पगारवाढीच्या प्रतीक्षेत, तिजोरीत पैसा नसल्याने 1100 कोटी मिळेनात, वाढीव टप्पा अनुदान रखडले. राज्यातील जवळपास अंशतः व विनाअनुदानित 3000 शाळा, 15,000 तुकड्यांना वाढीव 20% टप्पा अनुदान मार्च 25पर्यंत अपेक्षित आहे. मात्र आर्थिक वर्ष संपायला 2 महिने शिल्लक आहे, तरी देखील वाढीव टप्पा अनुदानासाठी निधी मिळाला नसल्याने अर्धा लाख शिक्षक पगारवाढीच्या प्रतीक्षेत आहेत. सेवक संच रखडल्याने व सरकारच्या तिजोरीत खडखडाट असल्याने शिक्षण खात्याकडून निधीसाठी प्रस्तावच पाठवण्यात आला नसल्याची बाब समोर आली आहे. राज्यातील 771 शाळा व 383 तुकड्या मागील 11 वर्षापासून 20% अनुदानावरच आहेत. त्यांना मागील वर्षी 20% अनुदान मिळाले. त्यानंतर याच अंशतः व विनाअनुदानित शाळा व मिळालेल्या तुकड्यांना अद्याप वाढीव टप्पा मिळालेला नाही. त्या शाळा व तुकड्यांना 430 कोटींचा निधी अपेक्षित आहे. त्यानंतर 20%वरून 40%वर आलेल्या 228 शाळा व 2650 तुकड्यांना पुढचा वाढीव टप्पा यंदा मिळालेला नाही. तसेच यावर्षी राज्यातील 2009 शाळा व 4011 तुकड्यांचे टप्पा अनुदान 80% व्हायला हवे होते, पण त्यासाठी 376 कोटींचा निधी न मिळाल्याने त्या शाळा व तुकड्याही अजून 60%वरच आहेत. तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या मार्च 2023मधील निर्णयानुसार राज्यातील 3427 अंशतः व विनाअनुदानित शाळा व 15,571 तुकड्यांना वाढीव टप्पा अनुदानासाठी 1160 कोटी रुपये देणे अपेक्षित होते. मात्र चालू 2024-25च्या आर्थिक वर्षात तब्बल अर्धा लाख शिक्षक वाढीव टप्पा अनुदानासाठी कधी निधी मिळणार याच्या प्रतीक्षेत आहेत. त्यांचे चालू शैक्षणिक वर्षातील सेवक संच देखील अजूनपर्यंत झालेला नाही. त्यामुळे त्यांना आता पुढील आर्थिक वर्षात वाढीव टप्प्यासाठी निधी मिळेल. अंशतः अनुदानित शाळा व तुकड्यांना वाढीव 20% अनुदान सध्या देय आहे. शासनाकडून अनुदान प्राप्त होताच संबंधित पात्र शाळा व तुकड्यांना वाढीव टप्पा अनुदान वितरित केले जाईल, असं डॉक्टर संपत सूर्यवंशी, संचालक, माध्यमिक शिक्षण मंडळ यांनी म्हटलं आहे.